नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बघत आहोत गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहे, महत्त्वाची बातमी आहे. तर अशाच प्रकारची माहितीसाठी तुम्ही सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारची माहिती मिळेल. हे बघा, या दिवशी मोफत तुम्हाला गॅस सिलेंडर मिळणार आहे. लाभार्थ्यांची यादी बघा, लाभार्थी बघा, ठीक आहे. हे बघा, महाराष्ट्र सरकारने गरीब कुटुंबासाठी एक महत्त्वाची योजना जाहीर केली आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना नावाने ओळखल्या जाणाऱ्या या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना वार्षिक 3 मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. ही योजना राज्यातील गरीब कुटुंबांना आर्थिक मदत करण्याबरोबर त्यांच्या आरोग्याचे संरक्षण करण्यासाठी आणि पर्यावरणाचे संवर्धन करण्यासाठी देखील महत्त्वपूर्ण ठरणार आहे. ठीक आहे, आता उद्दिष्ट बघायची काय आहे. गरीब कुटुंबांना आर्थिक मदत करणे, ठीक आहे, त्याचबरोबर महिलांना धूरमुक्त वातावरणात स्वयंपाक करण्यास मदत करणे, त्याचबरोबर लाभार्थ्यांना आरोग्याचे संरक्षण करणे आणि वृक्षांची कटाई होते त्या वृक्षतोड थांबवणे. आता बघा, लाभार्थी कोण, योजनेचा लाभ कोणत्या प्रमुख गटांना मिळणार आहे. बघा, प्रधानमंत्री योजना उज्ज्वला योजनेचे लाभार्थी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी. राज्यात सुमारे 3.49 कोटी कुटुंबाकडे घरगुती गॅस जोडणी आहे. त्यापैकी 2 कोटी कुटुंबीय योजनेसाठी पात्र ठरू शकतात. आर्थिक लाभ बघा, 1 उज्ज्वला गॅस योजनेचे लाभार्थी केंद्र सरकारकडून 300 रुपये सबसिडी, राज्य सरकारकडून 530 रुपये अतिरिक्त अनुदान, एकूण लाभ प्रति सिलेंडर 830 रुपये. ठीक आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी प्रति सिलेंडर 830 रुपये थेट खात्यात जमा होणार आहे. म्हणजे 830 रुपये खात्यात जमा होणार आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थ्यांना. आणि महत्त्वाच्या अटी बघा काय आहे, तर महत्त्वाच्या अटी आहे या ठिकाणी
प्रभासकडून इनकमिंग कॉल ट्रूकॉलरने ओळखला.
डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही ते सर्व अटी बघून घ्यावे. हे बघा, KYC अंमलबजावणी, KYC लाभ, आधार लिंक, योजनेचे महत्त्व बघा, आर्थिक मदत.
हॅलो.
हां हां बोल मोहित.
मला.